Maharashtra सरकारचा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व केंद्र शासनाकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात असून एका दिवशी पंचेचाळीस रुग्णांवर मोफत नेत्र चिकित्सा तपासणी तर काहींना नेत्र शस्त्रक्रिया आदी आरोग्य सेवा मोफत देण्यात येत आहे. त्या प्रसंगी नेत्रचिकित्सक सर्जन डॉक्टर विशाखा जिपकाटे म्हणाल्या की अमीर असो की गरीब, त्यांना त्यांच्या परीने स्पेशल आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी. ज्यांच्या जीवनात दृष्टी गेल्याने काहीच होऊ शकत नाही अशा अंधारमय जीवनात दृष्टीने प्रकाश देता येऊ शकले तर जो आनंद मिळतो त्याचे मूल्य ठरवता येत नाही.
मॅडम, ज्या शासकीय योजना आहेत ते आपण जनसामान्यांपर्यंत कशा काय पोहोचवता?
हं. अ, याच्यासाठी आम्ही मोस्टली सगळ्यात जास्त शिबिर घेत असतो गावांमध्ये जाऊन, जेणेकरून लोकांमध्ये ही माहिती व्हायला पाहिजे की या हॉस्पिटलमध्ये योजना अंतर्गत ऑपरेशन मोफत केल्या जातात. पुष्कळ लोकांना असं समज आहे जी मला खूपदा आढळली की हा मोठा हॉस्पिटल झाला तर इथे फीज जास्त असेल, इथे ऑपरेशनला खर्च लागेल.
हं, हं.
पण एक महत्त्वाची बाब मला सांगायची आहे की तीन वर्षापासून आम्ही दोनशे रुपीज फीजमध्येच चेक करत आहोत. तो अमीर असो त्यालासुद्धा असं काही नाही की खूप आम्ही पैसे वाढवले आणि गरिबाला तर आता या योजनांतर्गत सगळं निशुल्क होत असते. तर ही जी जनजागृती या शिबिरामार्फत आपण असे कार्ड्स वाटतो, त्याच्यामध्ये सगळी माहिती दिली असते, ज्याच्यामध्ये हॉस्पिटलचा ॲड्रेस लिहिलेला आहे, मागे या हॉस्पिटलमध्ये ज्या पण योजना अंतर्गत आहेत त्या सगळ्यांबद्दल, जसं महात्मा ज्योतिबा फुले, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत कुठल्या शस्त्रक्रिया जातात याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे, जसे डोळ्यातील जाळे, नासारूचे ऑपरेशन, तिरडेपणाची शस्त्रक्रिया.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त ज्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या याच्यात अंतर्भूत केल्या गेल्या आहेत.
शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे आहे. शासनाच्या योजना फक्त कागदावर न दाखवता प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी BHANDARA येथील नव्याने उभारलेले इंद्राक्षी नेत्र चिकित्सा रुग्णालयात नेत्रचिकित्सक डॉक्टर योगेश जिपकाटे व नेत्ररोग सर्जन डॉक्टर विकाशा जिपकाटे यांच्या मार्गदर्शनात मोफत नेत्र उपचार तसेच शस्त्रक्रिया निशुल्क केले जात आहे.
महात्मा ज्योतिबा फुले अ, जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत जनआरोग्य योजना, अ, ह्या ज्या सुविधा आहेत ह्या गव्हर्नमेंटनी ज्या सुरू केलेल्या आहेत ह्या अति अतिउत्तम सुविधा आहेत, ज्या अंतर्गत जवळपास डोळ्यांचे सत्तर ते ऐंशी टक्के कदाचित त्याहूनही जास्त आजार आपल्याला मुफ्तमध्ये लोकांना सुविधा देऊन त्यांचा इलाज करता येतो. तर ह्या योजना आम्हाला मागील दोन वर्षाआधीपासनं अ, इंद्राक्षी नेत्रालयात उपलब्ध झाल्या. तर त्याच्यासाठी काही आम्ही हॉस्पिटलनी पण खूप मेहनत घेतली, कारण आम्हाला त्याच्यासाठी नॅशनल ॲक्रिडिएशन मिळवावं लागलं. नॅशनल ॲक्रिडिएशन मिळाल्यामुळे आमचं हॉस्पिटल पण उच्च एक उत्तम दर्जाचं हॉस्पिटल म्हणून गव्हर्नमेंटनी त्याला योजना देण्यासाठी आम्हाला गृहीत धरलं आणि जेव्हापासून ह्या योजना मिळाल्या तेव्हापासून आम्ही जवळपास रोज तीस ते चाळीस टक्के ऑपरेशन्स, म्हणजे सपोज दहा ऑपरेशन असले तर त्याच्यातले तीन ते चार ऑपरेशन हे आमचे एकदम फ्रीमध्ये असतात. आणि ह्या व्यतिरिक्तही आम्ही एक बी पी एलची योजना आमच्या स्वतः अंतर्गत राबवतो, ज्या अंतर्गत आम्ही रुग्णांना दहा ते वीस पर्सेंट प्रत्येक शस्त्रक्रियेवर सवलत देत असतो.
यावेळी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. तसेच शासकीय कर्मचारी निगमद्वारा कर्मचाऱ्यांच्या परिवाराला सुद्धा मोफत शस्त्रक्रिया करून लाभ घेतलेल्या रुग्णांनी समाधान व्यक्त केला. शासनाच्या या योजनेचा जनसामान्यांनी कौतुक केले. या योजनेला यशस्वी करण्यासाठी आरोग्य मित्र राजकुमार गजघाटे, संगणक तंत्र मोनिका बाबरे, पल्लवी, प्रवीण माटे, सोनाली घोडसे यांनी अथक परिश्रम घेतले. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना आरोग्य निगमच्या योजनेतून मोफत शस्त्रक्रियेचा लाभ घेऊ शकत असल्याची माहिती दिली. प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.